Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Celebrity व्यक्तींना आता पर्यटनचे ब्रँड अँबेसिडर होण्याची संधी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ अर्थात MTDCनं महाराष्ट्र शासनाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसार आणि प्रसिद्धी करण्यासाठी सेलिब्रिटी व्यक्तींना जागतिक ब्रँड अँबेसिडर करण्याचा निर्णय घेतला आहे. ख्यातनाम आणि प्रसिद्ध व्यक्ती म्हणजेच सेलिब्रिटी नामवंत अभिनेता, नामवंत अभिनेत्री, क्रीडा क्षेत्रातील दिग्गज कलाकार तसंच सांस्कृतिक दूत यांना जागतिक ब्रँड अँबेसिडर बनवण्यासाठी अर्ज दाखल करावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. 8 सप्टेंबरपर्यंत हे अर्ज भरावेत असं आवाहनही MTDCचे व्यवस्थापकीय संचालक यांनी प्रसिद्धीकरणाच्या माध्यमातून केलं आहे. याबाबतची संपूर्ण कागदपत्र MTDCच्या वेबसाईटवर पाहावीत असं देखील सांगण्यात आलं आहे. Solapur शहरात चोरी आणि घरफोड्या करणारे हत्तुरी वस्ती येथील आदित्य कोणदे आणि सैफुलमधील पृथ्वीराज पुजारी या दोघांना पोलिसांनी केली अटक. त्यांच्याकडून 2 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. आमदार गोपीचंद पडळकर यांचे सोलापुरातील कार्यकर्ते शरणू हांडे यांना अपहरण करून मारहाण केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींना 4 दिवसांची देण्यात आली पोलीस कोठडी. कार्यकर्त्यांचं अपहरण करून मारहाण केल्याप्रकरणी आमदार गोपीचंद पडळकर सोलापुरात म्हणाले, यामध्ये आमदार रोहित पवार यांचा हात, त्यांना मुख्य आरोपी करा.
रोहित पवार या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे 2021च्या.
माझ्या फोनवर व्हिडिओ कॉलची सुविधाच नाही, मी माझ्या बायकोशीच व्हिडिओ कॉलवर बोलत नाही, तर हंडे कोण लागून गेला, रोहित पवारांची प्रतिक्रिया.
ईडीला घाबरलो नसेल तर आम्ही या थोडी पडळकरच्या कार्यकर्त्यांना, पडळकरच्या या रणनीतीला आणि या राजकीय खेळीला आम्ही थोडीच घाबरणार आहोत.
सोलापुरातील होटगी परिसरात आज झाला दमदार पाऊस.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training.
Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Saat Rasta, Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
सोलापुरातील टिळक चौकात रक्षाबंधनानिमित्त महिलांची राख्या खरेदी करण्यासाठी गर्दी. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची चांगल्या राख्या घेण्यास पसंती. तयारी गणेशोत्सवाची. सोलापुरात प्रथमच गोल्डन आणि सिल्वर आभूषणांचे आले गणपती. Solapur महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी लागणार 1293 EVM machine आणि निवडणुकीसाठी लागणार 1175 मतदान केंद्र. आयुक्त सचिन ओंबासे यांनी विभागीय आयुक्तांना सादर केली माहिती. सोलापुरात उद्या निघणार मार्कंडेय रथोत्सवाची मिरवणूक. मार्कंडेय मंदिरात सुरू आहे जय्यत तयारी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहाटे चाकणमध्ये केले विविध कामांची पाहणी. मांजरी, फुरसुंगी, हिंजवडी परिसर आदी ठिकाणी 3 महापालिका स्थापन कराव्या लागतील असे केले सुतोवाच.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
शालार्थ ID गैरव्यवहार प्रकरणात अनेक अधिकाऱ्यांना अटक झाल्यामुळे आजपासून राज्यभर Maharashtra शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेचे सुरू झाले बेमुदत रजा आंदोलन. ग्रामसभा न घेता ती झाल्याची बोगस दाखवून बियर बार आणि परमिट रूमसाठी नाहरकत प्रमाणपत्र दिल्याप्रकरणी मोहोळ तालुक्यातील येणकीचे सरपंच पोपटराव जाधव यांना पदावरून हटवलं. विभागीय आयुक्तांचा आदेश. Solapur जिल्ह्यातील सर्व न्यायालयात 13 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन. जिल्ह्यातील जास्तीत जास्त पक्षकारांनी प्रकरणं तडजोडीनं मिटवण्याबाबत लोक अदालतीमध्ये सहभागी व्हावं. राज्यात मराठा ओबीसी दंगली घडल्यास देवेंद्र फडणवीसच जबाबदार, मनोज जरांगे पाटील यांनी साताऱ्यातून केलं वक्तव्य. निवडणूक आयोगावर टीका केल्यास देवेंद्र फडणवीस का उत्तर देतात, ते त्यांचे दलाल आहेत का? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा सवाल.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, Chati Galli, Solapur. Phone 9552744799.
महामार्गावरील कामांमध्ये दिरंगाई आणि हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्याचा बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचा इशारा. 2025-26 साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील ग्राहकांसाठी लक्षित अनुदानाची पुढील कालावधीसाठी 12,000 कोटी रुपयांच्या निधीसह मंजुरी देण्यात आली. मंत्रिमंडळाचा निर्णय. सरकारनं 2014 पासून आतापर्यंत एकूण 1,08,743 किलोमीटर राष्ट्रीय राजमार्गांचं बांधकाम केलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. ट्रम्प यांनी टॅरिफ वाढवताच मोदी सरकारचा मोठा निर्णय. 3.6 अब्ज डॉलर्सच्या कराराला दिली स्थगिती.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.